तर रामराम शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला माझं काही काम नसताना मी घोडेगावच्या बाजाराला जाणार आहे. स्पेशल स्पेशल आणि स्पेशल तुम्हाला म्हशी दाखवण्यासाठी, मुरा म्हशी, गाभण म्हशी, यालेल्या म्हशी आणि त्यांची किंमत काय आहे काय नाही ते पूर्ण पूर्ण मी तुम्हाला दाखवण्यासाठी घोडेगावच्या बाजाराला जाणार आहे. तर ते व्हिडिओ उद्या परवा पडल, पूर्ण बघा. पण आज जे मी तुमच्यासाठी म्हैस घेऊन आलेलो आहे ती पहिलं म्हैस बघा. राम राम बापू.
राम राम.
ही म्हैस आहे मित्रांनो आणि तिचे मालक हे इथं म्हशीचे मालक. बापू, किती महिन्याची गाभण आहे?
चार
चार महिन्याची. आधी म्हैस बघून घ्या कशी काय नाही. चार महिन्याची गाभण म्हैस. बापू, गोटी दिसते तुमची. तर काय म्हशीची किंमत सांगायला
पन्नास हजार
द्यायची?
त्याचे का चाळीस चाळीस आले.
तर भावांनो, हिची सांगायची किंमत पन्नास, पण द्यायची किंमत आहे चाळीस. तर बघा, आपल्या आपल्याला परवडल अशी म्हैस आहे. पण पहिला रुया, तिची दुधाची काय गॅरंटी नाही. तुमच्या घरचीच वगैरे आहे का?
हां का
हिची हिची माहिती देत होती दूध?
पाच लिटर सहा लिटर सहा लाख सहा लिटर.
हां, सहा लिटर. ह्यांच्या घरचीच वाघार आहे ही, बघू शकता. पण पहिला रू असल्यामुळं दुधाचं काही गॅरंटी नाही. पहिला रू वगार आहे, पहिला रू. चाळीसच्या कमी जास्त काही होईल का नाही?
हा नाही, कमी नाही, जास्त होईल कमी नाही.
हा, चाळीसच्या कमी नाही.
हां
बरं, समोरासमोर बसल्यावर
हां कमी होत नाही, जायची मग सांग.
शिंगायमध्ये हे मस्त आहे. हा, चांगली बघा, ज्याला परवडल त्यांना बघू शकता.
हां
कमेंट करा, कमेंटमध्ये तुम्हाला नंबर मिळून जाईल आपला. होय बापू.
आम्हाला पडेल
पहिला रू पहिल्या येताना. आणि उद्याच्याला मी घोडेगावच्या पण बाजारला जाणार आहे. तर घोडेगावच्या बाजारामधला तुम्हाला पूर्ण पूर्ण व्हिडिओ एक दहा एक मिनिटाचा मी काढणार आहे. तिथं लय भारी भारी म्हशी येतात म्हणून घोडेगावला, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ बघाय भेटल. तोपर्यंत ती म्हैस बघून घ्या.
झालं का?
पहिला रू हत्ती, पहिला रू जनावर आहे या.
असा माल आहे.
तयार आहे बापू.
हां
पण देणं घेणं आहे का नाही तुमच्या हातात काही?
काही नाही. <laughs>
मग कुणाच्या हातात आहे या?
आता माझं.
हे बघू शकता. आणि तुम्हाला घोडेगावचा पण बाजार पूर्ण दाखवतो. तर चला, बाय बाय.